माजी नगरसेवक, चिकलठाणा, भारतीय जनता पार्टी. आमचे मित्र हरिभाऊ बकाल पाटील एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, एक चांगलं मनमिळाऊ त्यांचा स्वभाव आहे. आम्ही वर्गमित्र आहोत, दोघंही एका शाळेमध्ये आम्ही शिकलो. शिकत असताना आम्ही एकमेकांना अनेक ठिकाणी मदत केली. त्यांनी मला मदत केली, काही ठिकाणी त्यांची मला मदत लागली, त्यांनी मला मदत केली, मी त्यांना केली. त्यानंतर हरिभाऊ एक चांगलं व्यक्तिमत्व असल्यामुळे ते उद्योगाकडे वाटचाल त्यांची झाली आणि त्यांनी पहिलं प्लॉटिंगमध्ये सर्व शहरामध्ये एक चांगला त्यांनी दरदरा त्या ठिकाणी निर्माण केला. त्यांनी प्लॉटिंग करत असताना गोर गरीब जनतेला त्यांनी सांभाळून घेतलं. त्यानंतर ते राजकारणामध्ये बी सक्रिय होते, शिवसेनेमध्ये होते आणि ते चांगले सक्रिय आहेत राजकारणामध्ये बी. ते करीत असताना झोपडी ह्या त्यांचा हॉटेलकडे त्यांनी वाटचाल केली आणि त्या वाटचालीमध्ये ह्या शहरामध्ये एक चांगलं उत्कृष्ट त्यांनी जेवण देण्याची संधी त्यांनी उपलब्ध या ठिकाणी करून दिली. त्यांचे मी या वाढदिवसानिमित्त त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद मानतो आणि त्यांना या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि नगरसेवक या नात्याने मी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज काय कार्यक्रम आयोजित केला होता इथं?
आज हरिभाऊ बकाल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गोमातेस या ठिकाणी चारा वाटप ते गेल्या 15 ते 20 वर्षापासून ते या ठिकाणी करतात. याचनंतर आता इथून अन्नधान्य या ठिकाणी ते अनाथ मुलांना ठिकाणी करणार आहेत. काही शालेय साहित्य वाटप सुद्धा या ठिकाणी ते काही करणार आहेत. हे करत असताना ते सामाजिक कार्य, राजकीय क्षेत्रामध्ये ते चांगली कामगिरी करतात. म्हणून या निमित्तानं मी त्यांना खूप खूप त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी कल्याण धुळे पाटील, भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा सचिव. आज या ठिकाणी माझे म्हणजे बालपणापासूनचे मित्र हरिभाऊ उर्फ शिवाजी बकाल पाटील यांचा आज वाढदिवस आहे. खरं पाहिलं तर हरिभाऊ आम्ही त्यांना प्रेमाने म्हणतो, म्हणून हरिभाऊचा स्वभाव सगळ्यात मनमिळाऊ असा स्वभाव आहे आणि लहानपणापासूनच त्यांच्या घरातूनच एक समाजसेवेचं बी रुजलेलं आहे. आजोबा असतील, वडील असतील, त्या काळापासून ते गोरगरीब असतील, जे गरजू असतील त्यांना मदत करण्याचा त्यांचा नेहमीच स्वभाव राहिलेला आहे.
शिक्षणानंतर त्यांनी पुढे आपल्या प्लॉटिंगच्या वडिलोपार्जित अशा प्लॉटिंगच्या व्यवसायात पाऊल टाकलं आणि त्या आधारे त्यांनी आज मुकुंदवाडी परिसर असेल, त्या राजनगर जो पट्टा आहे तिकडे असेल, इकडे सुंदरवाडी, हिरापूर या ठिकाणी, आपल्या चिकलठाण्यामध्ये जे हां सावित्रीनगर या ठिकाणी त्यांनी जे गोरगरीब कामगार लोक आहेत त्यांना त्यांचं घर व्हावं यासाठी त्यांनी जी मदत होईल ती त्यांना एक कमी अल्पशा रकमेत प्लॉट देऊन त्यांचं घर उभा करण्याचं महान असं कार्य त्यांनी या ठिकाणी आपल्या उद्योगाच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि तसेच पुढे त्यांनी हा उद्योग करत असतानाच एक हॉटेल या नवीन क्षेत्रात पाऊल टाकलं आणि त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी मोठं असं यश प्राप्त केलं. आज त्यांनी जालना रोडवर <clears throat> झोपडी या नावाने एक अत्यंत सर्वांना एक सोयीयुक्त असं भव्य असं हॉटेल त्यांनी उभारलं आणि एक चांगली सेवा देण्याचा प्रयत्न त्या हॉटेलच्या माध्यमातून ते करत आहे. आणि दुसरी हॉटेल त्यांनी बीड बायपास या ठिकाणी जबिंदा ग्राउंडच्या जागेवर त्यांनी चालू केलेलं आहे. त्या ठिकाणी पण एक लोकांना एक चांगलं जेवण आणि सेवा देण्याचं कार्य या ठिकाणी करत आहे.
आणि आता एक व्हेज तिसरी आता एक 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 महिन्यात तिसरी एक व्हेज हॉटेल कुटिया,
आणि त्याचप्रकारे एक शुद्ध शाकाहारी अशी व्हेज अशी हॉटेल व्हेज कुटिया म्हणून ते या ठिकाणी जालना रोडवरच कॅम्ब्रिजच्या बाजूला लवकरात लवकर सुरू करणार आहेत. आणि तसेच नाशिकला
श्रीकृष्ण रेस्टॉरंट एक चालू ओझर ओझर.
श्रीकृष्ण रेक्स ओझर या ठिकाणी श्रीकृष्ण रेस्टॉरंट या नावाने हॉटेल चालू केलेले आहे. त्यांना त्यांच्या या व्यवसायात अधिकाधिक यश मिळो, त्यांचा उद्योग वाढीस लागो यासाठी शुभेच्छा तर आहेच, पण आज त्यांचा जन्मदिन असल्याकारणाने त्यांनासुद्धा माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या वतीने व भारतीय जनता पार्टी शहर जिल्हाच्या वतीने मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
20 वर्षापासून वाढदिवसानिमित्त गौशाळा, अनाथ मुलांना अन्न, वह्या, पुस्तकं वाटप करतो. आणि माझा पहिला छावा तालुका अध्यक्ष 2.5 वर्ष, नंतर पतित पावन संघटना, नंतर भारतीय विद्यार्थी सेना, नंतर शिवसेनेमध्ये सक्रिय शाखा प्रमुख, विभाग प्रमुख हे काम आता सध्याला विभाग प्रमुख पद होतं माझ्याकडं. आणि हे करता करता बाकी प्लॉटिंगचं आता माझ्या 3 हॉटेल झालेलं आहे. एक जालना रोड झोपडी हॉटेल, एक जाबिंदा ग्राउंड झोपडी हॉटेल आणि आता तिसरी एक हॉटेल माझी कुटिया म्हणून व्हेज रेस्टॉरंट हिरापूर शिवार कॅमरेजच्या बाजूला तिथं चालू झालं. आणि प्लॉटिंगच्या व्यवसायात माझं कसं भरपूर आमच्या वडिलापार्जित असल्यामुळं मला त्याच्यात आवड आणि आता हॉटेल लाईनमध्ये पण आवड. आणि ह्या निमित्तानं बाकी आपलं जेवढी सेवा आपल्याकडून घडो तेवढं आपल्या जेवढं होतं तेवढं करावं माणसानं.
म्हणजे एक रुपया जरा कमीला तर त्याच्यातले चाराने खर्च करावा या या त्याचा मी म्हणजे माझं आहे. त्यानिमित्तानं मी अशी माझी अशी सेवा कोणी आलं काही आलं तर माझ्या वर्षभरात कोणी मित्रमंडळ हो, कोणी आमचं मित्रमंडळ खूप मोठं आहे आमचं, सगळ्या वाडामध्ये हो, जिकडे गेलं तिकडे मित्र आहे माझे. आणि तिकडं असल्यामुळं सगळं संपर्क, सगळं जाणं, कोणाचं काही प्रॉब्लेम असलं काय असलं, कोणाचे दवाखान्याचे प्रॉब्लेम असले, काही घाटीचे प्रॉब्लेम असले, कोणाचं काय असलं, माझ्याकडून जेवढ्या पद्धतीनं मदत हो तेवढी मी मदत करतो. आणि या माझ्या मित्रपरिवार आज गावातले आमचे नगरसेवक सुनील भाऊ नाडे, माझे क्लासमेट कल्याण पाटील धुळे, भारतीय जनता पार्टीचे नेते आमचे, आणि बाकी आता गणेश पाटील दहीहंडे, तसे गावातले भरपूर येऊन गेले, सुरेश पवार वगैरे आमचे सगळे. आज काय कार्यक्रम असल्यामुळं तिकडे कार्यक्रमाला बरेच थांबले नाही तर आमचा दरवर्षी मोठा कार्यक्रम असतो. आता चारा वाटपचा केला, आता दुपारा आता एक दोन अनाथ मुलं आहे, त्याला थोडंसं हे करायचं आपलं जेवढं होईल तेवढं, आणि ते करून आपलं खुलताबाद दर्शन, हां, आणि असं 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 कार्यक्रम झालेला आहे. त्यामुळं हे बाकी पार्ट्या गिट्या केल्यापेक्षा चांगलं काम करणं यश. आता लोक काय दारूमध्ये याच्यामध्ये खाण्यापिण्यात जास्त हे करतात. आणि हे गोमातेचं हे सगळ्यात एक हे मोठं दान आहे. असं माझ्या ह्याच्यानं कोणाचा बड्डे आला असं न खर्च करता असं इकडं जेवढं नाही आपलं फुल नाही फुलाची पाकळी जेवढं होईल त्या पद्धतीने इकडं करावे, हे असं माझं मत आहे. चला, माझ्या सगळ्या मित्रपरिवारांना सगळ्यांना मला शुभेच्छा दिल्या त्याच्याबद्दल सगळ्यांचे मी आभार व धन्यवाद. Thank you. चला, thank you.
Aniket Bakal, आमचे मोठे बंधू शिवाजीभाऊ बकाल उर्फ हरिभाऊ यांचाच वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आम्ही चिकलठाणा गौशाळेत चार वाटप केलेली आहे. त्यांच्या पुढील वाटचालीस भरभराटीचं जावं, त्यांचं आयुष्य, त्यांची तब्येत चांगली राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो.
बकाल यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, आपली वाढदिवस.